लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण मानला जाणाऱ्या पिंपळगाव बसवंत टोल नाका पुन्हा एकदा मारहाणीच्या घटनेनं चर्चेत आलाय. वाहन चालक आणि टोल कर्मचाऱ्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे. रविवारी रात्री सव्वा नऊच्या सुमारास पिंपळगाव टोल नाक्यावर हा प्रकार घडलेला आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थापन केलेल्या तपासणी नाक्यासमोरच हा प्रकार घडल्यानं सुरक्षितेचा प्रश्न ऐरणीवर आला. या घटनेचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर तुफान व्हायरल झालाय. पिंपळगाव टोल नाक्यावर वाहन चालक आणि टोल कर्मचारी यांच्यात टोल भरण्यावरनं हा वाद झाल्याचं समजतंय. ओझरहून पिंपळगावच्या दिशेनं आलेल्या कार चालकानं टोल नाक्यावर वाहन सोडत नाही म्हणून थेट कर्मचाऱ्याच्या अंगावर कार घालण्याचा प्रयत्न केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर कर्मचारी आणि संबंधित चालक तरुणामध्ये या प्रकरणातून तुंबळ हाणामारी झाली आहे. युवकानं देखील आपल्या सहकाऱ्यांना बोलावत आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलाय. परंतु पिंपळगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक दुर्गेश तिवारी घटनास्थळी दाखल झाल्यानं पुढील अनर्थ टळलेला आहे. संबंधित वाहन चालक टोलनाक्यावर फास्टॅग विक्री करत असल्याचं समजतं. या घटनेबाबत पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Niphad.